नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की शोल्डर कसं घ्यायचं आहे बोट नेक आणि कॉलरसाठी, ठीक आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शोल्डरला उतार कसा द्यायचा आहे. जर तुम्हाला बोट नेक आणि कॉलरचं पॅटर्न घ्यायचं आहे तर तुम्हाला त्या शोल्डरला उतार तुम्ही कसा देणार आहात. तर त्यासाठी मैत्रिणींनो तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. जर तुम्ही स्किप करत करत बघितला तर तुम्हाला कुठल्याच गोष्टी समजणार नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघा, शेवटपर्यंत बघा. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बाजूचं बेल आयकन प्रेस करायला पण विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे काही व्हिडिओ असणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जाणार आहे. आणि हो मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. आणि तुम्हाला नक्कीच याच्यापासून जर काही माहिती व्यवस्थित मिळाली असेल तर एक कमेंट नक्की करा, ठीक आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. बघा, काल आपण बघितलं की बोटनेक आणि कॉलरचं जर पॅटर्न असेल तर त्याच्यासाठी शोल्डर आपल्याला कसं घ्यायचं आहे. आज आपण त्याच टॉपिकनुसार पुढे आपण शोल्डरचा उतार कसा घ्यायचा आहे हे शिकणार आहोत, ठीक आहे. तर बघा, शोल्डर जे आहे हे तीन टाईपचं असतं मैत्रिणींनो. सगळ्यात अगोदर तर आपल्याला जेव्हा कस्टमर येतं आपल्याकडे त्यांचं शोल्डर कसं आहे ते बघणं फार गरजेचं असतं, ठीक आहे. शोल्डर जर त्यांचं झुकलेलं असेल तर त्याच्यासाठी प्लस करायचं असतं. किती प्लस करायचं, काय करायचं हे सांगते मी तुम्हाला आता, ठीक आहे. शोल्डर जर सरळ असेल तर मायनस करायचं असतं. हे प्लस मायनसच्या गडबडीतच आपला सगळा खेळ जो आहे तो खराब होऊन जातो, ठीक आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आता व्हिडिओ एकदम व्यवस्थित स्किप न करता बघायचा आहे, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, शोल्डर जे आहे तीन टाईपचं असतं, ठीक आहे. एक सरळ असतं, एक असं झुकलेलं असतं आणि एक पूर्ण झुकलेलं असतं, ठीक आहे. जेव्हा शोल्डर आपल्याकडे जर एखादं कस्टमर आलं, त्यांचं शोल्डर जर सरळ असेल तर तिथे तुम्हाला कुठलंच प्लस मायनस करण्याची गरज पडत नाही, ठीक आहे. तिथे तुम्हाला काय करायचं आहे, शोल्डरचा उतार हाफ इंच द्यायचा आहे फक्त, जास्ती नाही, ठीक आहे. हाफ इंच उतार कुठे द्यायचा आहे, गळ्यापासून शोल्डरच्या बाजूला, ठीक आहे. गळ्यापासून ते शोल्डरच्या बाजूला आपल्याला हाफ इंच उतार द्यायचा आहे. जर तुमच्याकडे एक दुसरं कस्टमर असेल, त्याचं जर शोल्डर पूर्ण उतरलेलं असेल, आता बघा <clears throat> मी दिसते तुम्हाला, माझं जे शोल्डर आहे ते असं उतरतं आहे, बघा उतरतं शोल्डर आहे. जर मला बोटनेकचं कॉलरचं पॅटर्न शिवायचं असेल ब्लाऊजचं, तर मी तिथे काय करणार आहे, 1 इंच डाऊन करणार आहे शोल्डर. माझं शोल्डरचा जो उतार आहे 1 इंच देणार आहे. जसं आपण मगाशी काय केलं, सरळ ब्लाऊजसाठी हाफ इंच घेतलं, डाऊन असेल त्याच्यासाठी आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे आणि एकदमच डाऊन असेल त्याच्यासाठी तुम्हाला 1.5 इंच घ्यायचं आहे. शोल्डरचा जो उतार आहे तुम्हाला कसा द्यायचा आहे मी सांगते आता तुम्हाला. जर शोल्डर तुमच्याकडे जर कस्टमर असतील किंवा तुमचं स्वतःचं असेल किंवा अजून काही इतर, ठीक आहे, जर शोल्डर सरळ असेल तर तुम्हाला अर्धा इंच डाऊन करायचं आहे. शोल्डर्स थोडंसं झुकलेलं असेल तर तुम्हाला 1 इंच डाऊन करायचं आहे आणि शोल्डर पूर्ण झुकलेलं असेल असं तर तुम्हाला 1.5 इंच डाऊन करायचं आहे. ठीक आहे, हे कोणत्या पॅटर्नसाठी, कॉलर आणि बोटनेक याच्यासाठी, इतर पॅटर्नला नाही. कॉलर आणि बोटनेकसाठी तुम्हाला अशा पद्धतीने डाऊन करायचं आहे. आता ते कसं करणार आहोत आपण, तर बघा जेव्हा आपण पॅटर्न काढतो ना तर त्यावेळेस शोल्डरला उतार देताना काय करायचं आहे, गळ्यापासून खांद्यापर्यंतचा जो भाग येतो ना आपल्या शोल्डरपर्यंतचा, तिथे आपल्याला उतार द्यायचा आहे. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला की मला नेमकं कुठल्या काय गोष्टी सांगायच्या आहेत. मैत्रिणींनो, कन्फ्यूज व्हायचं नाही अजिबात. माझे जे व्हिडिओ आहेत ते व्यवस्थित बघायचे आहे तुम्हाला. फक्त हा जो चॅनल आहे ह्या चॅनलवरती मी 2 टाईपचे मेथड मी तुम्हाला शिकवलेली आहे. ठीक आहे, ही मेथड जी आहे ही वेगळी आहे आणि अजून एक मेथड मी शिकवलेली आहे ती वेगळी आहे. ठीक आहे, याचं पॅटर्न कसं काढायचं हे पण आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता फक्त बोटनेक आणि कॉलरसाठी नेमक्या कुठल्या गोष्टी आपल्याला करायला पाहिजे हे व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे झालं आपलं शोल्डरचं. आता आपल्याला मोंढा कसा घ्यायचा आहे ते पण बघायचं आहे. याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोंढ्याचं पण सांगणार आहे. मोंढ्याचा जो चार्ट आहे तो मी तुम्हाला दिलेला आहे मैत्रिणींनो, तुम्ही जर बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. मोंढ्याचा चार्ट आपल्या चॅनलवरती आहे ऑलरेडी, तर त्या चार्टनुसार तुम्हाला हे सर्व कामं करायचे आहेत. ठीक आहे, तर मोंढा आहे, समजा तुमचं 32 इंचाचं माप आहे, ओके, 32 इंचाच्या मापाचं तुम्हाला कॉलरचं ब्लाऊज शिवायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला मोंढा किती घ्यायचा आहे. रेग्युलर जे जर घेतला आपण तर रेग्युलरमध्ये मी सांगितलं आहे तुम्हाला 32 भागिले 8 करायचे आहे, म्हणजे 32चा 8वा भाग करायचा आहे. ठीक आहे, तर 8वा भाग आपला येणार आहे 4 इंच, बरोबर. त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करायचे, मग 1 इंच प्लस केल्यानंतर आपला रेग्युलर जो मोंढा आहे तो किती येतो, 5 इंच. ठीक आहे, कारण 4 मध्ये 1 इंच प्लस केल्यावरती काय होतं, 5 इंच होतं. आता आपल्याला इथे कॉलरचं किंवा बोट नेकचं पॅटर्न घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला हाच जो मोंढा आहे त्याच्यामध्ये 0.75 इंच प्लस करायचे आहे. म्हणजे तुम्ही मोंढा किती घेणार 32 साठी, 5.75 इंच. ठीक आहे, ही एक वेगळी ट्रिक आहे, वेगळी मेथड आहे. तुम्ही जर व्यवस्थित व्हिडिओ स्किप न करता बघितला तर तुम्हाला या गोष्टी समजणार आहेत. ठीक आहे, बघा 32चा 8वा भाग केला, त्याच्यामध्ये उत्तर आलं आहे 4 इंच. त्याच्यामध्ये 1 इंच प्लस केला, एक इंच प्लस केल्यानंतर त्याच्यामध्ये किती आले? 5 इंच आले. 5 इंच हे आपलं रेग्युलर ब्लाऊजसाठीचं मोंढा झालेला आहे. ठीक आहे, पण आपल्याला कॉलरच्या ब्लाऊजसाठी मोंढा घ्यायचा आहे तर आपण किती घेणार आहोत? त्याच्यामध्ये 0.75 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. म्हणजे आपला जो मोंढा आहे तो किती येणार आहे 32 साईजसाठी? 5.75 इंच. ओके, समजलं असेल तुम्हाला. तर मैत्रिणींनो बघा, अशा पद्धतीने तुम्हाला कॉलर आणि बोटनेकसाठी शोल्डर आणि मोंढ्याचं माप घ्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचं जे ब्लाऊज आहे ते बिलकुल बिघडणार नाहीये आणि इथे जे आहे इथे परफेक्ट बसणार आहे. मेन असतं आपलं इथे परफेक्ट बसणं. बघा आता मी कॉलरचा टॉप घातलेला आहे, माझं इथे बघा किती छान बसलेलं आहे, परफेक्ट दिसतं ना एकदम. असं आपलं पण ब्लाऊज दिसलं पाहिजे, नाही तर काय होतं ते शोल्डर इथे येतंय, खाली जातंय, एकदम खाली झुकतंय, ते काही अर्थ नाहीये त्या गोष्टींना. ओके, तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या पण आपण अशाच प्रकारचं नवीन टॉपिकवरती चर्चा करणार आहोत मैत्रिणींनो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे सर्वांना माहितीच आहे, पण मी पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, म्हणजे पुढचे जे काही येणारे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. तर चला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.